True. वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी फार्मसी सायन्स नर्सिंग बी सी ए आणि आय टी आय आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक लातूर या सर्व कोर्सेस मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू अकरावी बारावी नंतर फिजिओथेरपी जी एन एम नर्सिंग बी सी ए फार्मसी बी फार्मसी एम फार्मसी आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटर आय टी इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सिव्हिल अकरावी बारावी जुनियर सायन्स कॉलेज मध्ये नीट आणि जे डब्लू ची तयारी अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर अठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच पत्ता चौक लातूर पंढरपूर मध्ये येत असताना रस्त्याने देखील वारकऱ्यांची सगळीकडे दिंड्या पालख्या एक पूर्णपणे पांडुरंगाचंच वातावरण सगळीकडे होतं निळोबर आहे पाल पालखीचं दर्शनही झालं त्या पालखीत चाललोही चालायचं योग आला संधी दिली आणि आता इथं आल्यानंतर पाहतोय की खूप मोठ्या प्रमाणावर वारकरी आहेत इथं सर्व सोयीसुविधांचा आता आढावा आम्ही घेतो आहे पण येत असताना बघितलं स्वच्छता खूप चांगली आहे आपण बैठक देखील तुम्ही बैठका घेतल्यात आणि आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे आपण स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत स्नानगृह आपण केलेले आहेत त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे तिकडची व्यवस्था मी पाहतोय आणि पाण्याचं आपण पाहिलं आता वाटप केलं पाणी बिसलेरी पाणी एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस पंधरा लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्या जिथं त्याला आयसीयू केलेला आहे त्या आय सी यूमध्ये त्यांची त्या ते, त्यांचा उपचार आहे आरोग्य शिबिर चार ठिकाणी आपण केलेत दरवर्षी तानाजीरावांचं आरोग्य विभाग त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर हे करतं आणि यामध्ये सगळे म्हणजे आता आरोग्य विभाग ग्रामविकास आणि आमचे संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडूजी त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले आणि इथं कुठंही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये वारकरे आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे त्याचं नियोजन काय आहे तेही मी आता आढावा घेतोय वारकऱ्यांना यावर्षी दिंडीला आपण दोन वीस हजार रुपये तेही आपण दिलेले आहेत अनुजान ते त्याचाही निर्णय घेतला आणि मला वाटतं ते जमा वारकरी दर्शन वारकरी वारकऱ्यांना वार वार कुठली गैरस होणार नाही असाच निर्णय सरकार घेणार सरकार वारकऱ्यांचा आहे शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा आहे आणि शेतकरी बळीराजा या वारकरी आणि शेतकरी एक मोठा संगम आपण पाहतो इथं आणि त्यामुळे वारकरी कष्टकरी शेतकरी त्रिवेणी संगम इथं पाहतोय त्यामुळे या लोकांना आपल्या वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घ्यायला प्राधान्य तुम्हाला तुम्हाला एक सांगू गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू होती मुख्यमंत्र्याची मुखदर्श मुख्य मुख्यमंत्री म्हणून मी पूजा करत होतो आणि दोन वर्ष झाली हे तिसरं वर्ष आहे तिसरं वर्ष मी भाग्यवान आहे स्वतःला समजतो पण गेल्या वर्षी जेव्हा पूजा चालू असताना पांडुरंगाचं मुखदर्शन चालू ठेवलं होतं सगळे तिथं दर्शन घेत होते हा आणि पूजा सुरू असताना दीड लाख लोकांनी दर्शन घेतलं त्यामुळे आमचं प्राधान्य सरकार पांडुरंगाच्या आशीर्वादाने सगळं आहे त्यामुळे पांडुरंगाचा वारकरी आहे तो कुठेही त्रस्त होता कामा नये त्याची गैरसो होता कामा नये याची काळजी आम्ही बघा प्रशासनाच्या मागे पूर्ण सरकार आहे मुख्यमंत्री स्वतः आला इकडं अजून काय पाहिजे प्रशासनाने एवढंच त्यांना सांगितलं आम्ही वारकऱ्यांची गैरसोय होता कामा नये याची काळजी घ्या